बटर घावना, बटर घावना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या तुमच्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आजचा दिवस असाच पाऊस एकदम भारी पडत आहे आणि त्याच्या संध्याकाळ झाली आता, म्हणजे चार वाजलं आणि ब्लॉग आपला चालू झाला आहे. आणि संध्याकाळी चाय प्यायची इच्छा झाली, म्हणजे पाऊस पडल्यावर माहिती आहे ना, चहा पिवायची जाम भारी म्हणजे मजा असतं. तर तेजूला बोललो काय ते घावणे का फावणे आहेत ना ते बनव. तर तेजू ट्राय करतंय बनवायचा, बघूया तेजू कशी बनवत आहे. तर तुम्ही अगोदर बनवलेलंच ना तेजू,
गबरा कधी बनवलं नाही मी. अरे बनवलेलं ते अख्खं फ्लॉप गेलेलं.
हे काय केलं सुनी?
चुना.
चुना चुना घावणं का? हे घावण्याला काहीतरी पोलं बोलतात ना तेजू, तसंच ना काहीतरी म्हणत आहेस.
हम्म. हम्म.
हे पण तुला
काय काही नाही म्हणा, नाही येत रे तुम्ही.
येत तुम्ही एकदा बनवलेलं चांगलं झालं.
एकदा बनवलेलं काही ते मम्मीने पाठवलेलं होतं.
काय
मग काय?
एवढे म्हणजे मम्मीने बनवलेलं जाम बरी जोक आहे. याने पीठ बनवलं आहे, तवा ठेवला आहे. तर बघूया जर झालं चांगलं तर खावायला भेटतील, म्हणजे नशिबान असतील माझ्या, नाही तर मग काहीतरी वेगळं असतील चायच्या सोबत बिस्किट वगैरे खाऊ मग आपण. रेडी. हे तवा ॲक्च्युली आमचा जुना तवा आहे, याच्यावर होता आणि का नाही काही सांगताय नाही, बघूया. तेल नाही लावलं तुम्ही त्याचे?
अगलं पोले गाड झालं ना पण.
होता ना होता ना होता ना होता नाही हा
ए, असं दिसतं ते असं स्टार्टिंग स्टार्टिंग शुरू शुरू में ऐसे ही होता है वो.
होते होते
काही नाही होते होते ते तसंच दिसतं.
होते होते.
बघूया तर होतंय की नाही. <laughs> जाम हसायला येतंय म्हणा, जाम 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 म्हणजे जाम. पहिल्यांदा मी हसणार आहे दंभ एकदम खुशी के साथ. झालं तर ठीक, तेजू खुश असेल. <laughs>
तुम्ही मुद्दामून मला माहिती आहे चिरवा चिरवाला बघा मला माहिती आहे.
ए, ए, पडल. ए ओके ओके.
काही नाही काही नाही ते अजून झालं नाही.
I I flop गलडस बाई साईडची थोडासा ऑइल लावा लागतं तेजू.
मग काय
तुम्ही कुठे लावलास? पेपरशी लावलास का? Okay okay. काय बोलताय मग मंडळी, होते की नाही घावणे?
ते नसतं होत.
कपडा घ्यायला पाहिजे हातान. टॅलेंट टॅलेंट बघा एका तशी.
चांगला एखाद्याची गरज नाही.
हे कडक झाला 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 झाला. नाही तर इथं वाचका होणार होता. पहिलेच बोललेले का होणार नाही, व्हिडिओ काढू नकोस, फुटकट पचका होईल माझा. तर बघूया, झाला एक तर झाला. म्हणजे बोलतात ना तो पहिला असतो ना, तो पहिला होत असेल बहुतेक, मला असं वाटतंय.
पहिला फ्लॉप जात नंतर होता आणि तवा तवा सेट होत. आधी पहिला दुसऱ्यात ना ते फ्लॉप जातात, कारण की तवा सेट नसतं. नंतर तवा सेट झाल्यावर तिसरं चौथ्यात ते चांगलं होतं. आता माझा पहिला चांगला झालाय तर दुसरा तिसरा कसा होईल ना माहिती नाही. <laughs>
ती नव्हती का एक तुम्ही व्हिडिओ करायलीस पहिले त्याचे?
तिथं कसली बाबा बॉम्बला आता.
कर ना तशी तू मस्त कर. ते माझ्याकडे होत्या बा, आता उडवलं व्हिडिओ म्हणे, ते जाम भारी व्हिडिओ होत्या. पहिला झाला.
ऍक्च्युली पातळ करायला पाहिजे, थोडा जाड झाला पाहिजे.
कसं झालं बघू दे. ओके, थोडस कडक कर ना त्याचे.
कडक कडक होता का पोलं कडक केलं तर म्हणजे बापासनी. मैंने जाम कमी पीठ केलाय दोन.
ऍक्च्युली कोण बापूस बिपूस करत नसते, बायकाच करत असताना, आईस बीस करत असताना. तुला दिलता ना असणे.
वो सब ठीक है, लेकिन ना वो क्या हुआ बताए, मैंने दो ही गावनों का पीठ किया था, बोले फ्लॉप हुआ तो सब फेंकना पड़ेगा.
तुम्ही पीठ लगेच कंची आणलं? तांदळाचा पीठ आहे?
फक्त का घरून तांदळाचं पीठ नसते का?
नाही नाही, तसं नाही, मला वाटलं का मिक्सरमध्ये वाटलंस का.
मिक्सरमध्ये पण वाटत होतं.
अरे वा, बघूया आता दुसरा कसा होता याचा घावना. मीठ बीठ टाकलं असेल त्याच्या, मीठ टाकायला लागतं. ओके, एसी लावायला लागेल, जाम गरम व्हावं लागलं. आणि आम्ही जाणार आहोत नंतर आमच्या आईच्या घरी, म्हणजे माझ्या आईचा घर आहे तिथं, म्हणजे गावी, तिच्या गावी गावी जाणार आहोत आईच्या गावठाणला. तिथं मावशी राहते सध्या. आमच्या आई त्याबद्दल काय सांगायचं यार, आईबद्दल नाही काय सांगत मी तुम्हाला. तर मावशीच्या घरी जाणार आहोत, म्हणजे आईचं म्हणजे गाव आहे गावठाण, तिथं नंतर जाऊ आम्ही संध्याकाळी. सेकंडवाला घावना झालाय रे,
नाही होणार तो म्हणत होता. कसं
एकदम पापड झाला.
गॅस बंद केला ना म्हणून.
घी लावायचा आपला, बटर लावायचा, बटर
लावू शकतो.
आहे ना आपल्याकडे बटर, घ्यायचं. साईडला तेजनं ठेवलाय चाय. चाय कुठला बनवतोस Teju?
Black
Black tea,
कोरा.
black tea बनवते मस्त. बटर बटर हे बघा आम्ही बटर घेतलाय मस्त की बटर लावणार आहोत. आया आया तुटला तुटला घावना. कडक कडकवाला यो मला कडकवाला जो मला आवडतं ना, असा करपलेला जसं कडकवाला तोच आवडतंय. असा एकदम प्रॉपर झालेला आहे ना, मला नाही तेवढा भारी वाटतं, मग कडकवाला आहे ना एकदम मला जाम आवडतं. म्हणून तिला मी अगोदरच बोललो कडकवाला बनव एकदम मस्तपैकी असा करपल्यासारखा, जाम भारी वाटतं खावाला.
दुसरा एक ग्लास
चाय चाय आणि घावणे रेडी झालं. आता खाऊन बघूया चायच्या सोबत कसं वाटतंय, ब्लॅक टीच्या सोबत कसं वाटतंय बघूया. जर चांगला वाटला तर ठीक, कारण की मी तरी मला आहे ना जे आपले हल्दीन बनवतात ना पोलं, पोलं बोलतात त्यांना, म्हणजे तसंच असतं ते घावणं आणि पोलं काय एकूच सेमच आहेत, तसंच सेम असतं ते.
हे आंबवलेल्या पिठाचं असतं ना.
ज-
थांबा एक मिनिट.
असता पण लागतं तर सेमच ना, मला तर टेस्ट सेम वाटत त्यांची.
ये इमर्जन्सी म्हणजे असं एकदम तात्काळ.
आणि पटकन हा तात्काळ तात्कालमध्ये तात्कालमध्ये बनवतात. आणि जवल्याच्या सोबत काय लागतं बाबा, बाबा एक नंबर, जाम भारी लागतं जवल्याच्या सोबत, सुके मच्छी सोबत तर एक नंबर.
ती लाईट बंद करू. लाईट नाही लावली.
हं? नाही लागली हा.
तेवढा पाऊस पडते तरी असं लागतं.
मग आता सध्या सध्या गरम होते तर सगळी हिट निघते जमिनींची.
गॅस
हे बघा हो माझा असंच पहिले खाऊन बघतोय.
बटर घाऊ ना.
बटर घावना, बटर घावना भाकरी सारखं लागतंय.
मध्ये इमर्जन्सी मध्ये करतो ते भाकरी अर्धच लागतात.
हम्म, मस्त लागतंय पण एक नंबर. मला वाटतं भाकरी म्हणू नको,
हम्म, या बनवू शकतो.
मिळच बरं आहे एकदम पातळ.
मग लोक असंच करतात हा.
ते भाकऱ्या जाड जाड आणि त्या साईडशी असं माहिती आहे ना, मला तर जाम म्हणजे लहानपणापासून सवय आहे. कत्तू ते नरम भाकरी बनवली ना आईशनी पहिले बनवायची ना, त्या साईडचं असं साईडची असं भाकरीच्या ते कारूचू ना जाम बोलायचा तो असा लय.
कडा
हा ते कडा सर कडा बोलता का जाम बोलायचा तो का माझ्या भाकऱ्या का नर खरं का जाम जाम बोलायचा तो.
का
<laughs> पण गावनं भारी लागतं. आईच असते तर जाम मजा आली असते रे. चायच्या सोबत कसं लागतं बघूया. पहिले तर काय भेटत नव्हता, सकाळी उठलो का चायच्या सोबत चपाती जरी नाही तर भाकरी जरी खावायचो, नाही तर पव घावणं भारी लागतं एक नंबर. तर भेटूया आपण नंतर. पण तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नितेश तेजू तुमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा.
विदाऊट सोडा घावण्या बनवल्या.
सोडा टाकतात ते हॉटेलला टाकत असतील, गरम पण टाकतात. मी एरी माणसं ते गरम टाकणार आहे ज्या वेळेस
मेंढ काहीच नाही टाकला, पाणी थंड आणि पीठ आणि मीठ बस.
बस जाम भारी ना. तर मग नंतर आपण फ्रेश होऊन कुठे जायचा?
मावशीकडं गावठाणला. चला तर फायनली आता मी निघालो गावठाणला. तुम्हाला आमच्या आईचा गाव दाखवतोय. मावशीचा आईचा एकच गाव आहे, तो तुम्हाला दाखवतोय गावठाण.
छत्री घेऊ का?
छत्री नको घेऊ, छत्री घेऊन काय घे घे चल एमर्जन्सी पाऊस. ॲक्च्युली बा बाईक घेऊन चाललो ना मी, कार नाही घेऊन चाललो, बाईक जरा बाहेरची हवा कडक मस्त.
चार्जर
चार्जर पण दे. स्टोरेज लय फुल होतं ना, चार्जिंग पण कमी होतं. बाबा बाबा परलो असतो आमच्या त्या लय चिखल झालाय. चला तर निघूया. फायनली पोहोचलोय घरी मावशीच्या. हे बघा इथं एक हा एक कुत्रा आहे. बघ कुत्रच कुत्रच. अजून इथं एक असेल. हे बघ बाबा, तो डेंजर आहे. लय लय म्हणजे लय भुकत. सुटला तर माझी खोलून मारेल. आवरा बेकार कुत्रा आहे तो. हे समजा शांत. तर मी पोचलोय फायनली घरी आणि मावशीशी थोडाफार बोलतोय, मावशींच्या मुलींशी बोलतोय. भरपूर दिवसांशी आलोय, मला वाटतंय एक महिन्याशी आलो आज गावठाणला. तर आपला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye, thank you all subscriber. सर्व सबस्क्रायबरना धन्यवाद, तुम्ही फॉलो करता, सबस्क्राईब करता. तर चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.